नमस्कार, माझे नाव स्वामी ज्ञानेश्वर क्षीरसागर. मी इयत्ता 6वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी मनात आहे पुष्कळ पुष्कळ हा बालकविता संग्रह वाचला आहे. ह्या बालकविता संग्रहात एकूण 23 बालकविता आहेत. हा बालकविता संग्रह ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर यांनी लिहिला आहे. यापैकी मी आई ही कविता आपणासमोर सादर करणार आहे. आईसारखा शब्द मोठा जगात दुसरा नाही. आभाळ आणि धरतीहूनही महान असते आई. उन्ह असो व वादळ वारा, थंडी असो की पाऊस धारा, पदराखाली ती बाळाला जपून अलगद नेई. बोल बोबडे बाळ बोलतो, दुडू दुडू तो चालत येतो, जवळ घेऊन आई त्याचे मुके पटापट घेई. कुंभाराची जशी कहाणे घटास घडवी हात देऊनी, तशीच आई बाळाचे हे जीवन घडवीत जाई. जसे पाखरू उडू लागते गगन भराऱ्या घेऊ लागते, तसे लेकरू मग आईचे जाई दिशात दाही. प्रेम आईचे शिकविती भक्ती, शब्द आईचा होतो शक्ती, ती मुलांच्या जीवनासाठी जीवन आपुले वाही. झाड उन्हाला झेलून घेई, पाणथस्थाला छाया देई, तशीच आई बाळासाठी दुःख अंतात साही. युगे कितीही येतील जातील, बदल जगी या कितीही होतील, आई परंतु आईच राहील झाले जरीही काही. आई परंतु आईच राहील झाले जरीही काही. आई परंतु आईच राहील झाले जरीही काही. धन्यवाद.